सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नवरात्रीमध्ये नऊ दिवस घट बसवल्यानंतर रोजची देवपूजा करावी का? घरात रोज देवपूजा करून देवांना अंघोळ घालावी का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी क्रांती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवत असतो. घट हे आपण देवीचे घट बसवत असतो आणि घट बसवल्यानंतर आपण घरात रोज देवपूजा करावी का? त्याचप्रमाणे एका घरात किती घट बसवावेत, उपवास कोणी कसा करावा, त्याचप्रमाणे या दिवशी महिलांनी कोणत्या चुका करू नये याविषयीची आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घटस्थापना करत असतो. नऊ देवींच्या, दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आपण नऊ दिवस पूजा करत असतो. नवरात्रीमध्ये देवी आपण घटी बसवत असतो. तर पहा, नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी युद्ध करत असते. देवी नऊ दिवस कंटिन्यू युद्ध करत असते आणि तिचा विजय विजय झाल्यानंतर आपण विजयादशमीच्या दिवशी तो साजरा करत असतो. यानंतर देवी पाच दिवस ही झोपी जात असते आणि पौर्णिमेच्या दिवशी देवी जागी होते. म्हणून आपण या नवरात्रीच्या नऊ दिवसात फक्त देवीला घटी बसवायचं आहे. तर पहा, या नऊ दिवसात इतर देवता हे घटी बसत नाही. इतर देवता हे त्यांचं कार्य करत राहतात. त्यामुळे आपण नवरात्रीच्या नऊ दिवसात रोजची देवपूजाही करायची आहे. परंतु बघा, प्रत्येक ठिकाणची परंपरा पद्धत ही वेगळी वेगळी असते. काही ठिकाणी नऊ दिवस घट घटी बसवतात, सर्व देवी देवता घटी बसवतात. काही ठिकाणी फक्त देवीला घटी बसवतात आणि इतर देवांची पूजा केली जाते. तर पहा, इतर देवता हे आपण पूजू शकतो, रोजची देवपूजा आपण करू शकतो. तुम्हाला जसं पटतं, जशी तुमच्याकडे पद्धत आहे, जसे तुमचे आधीची पिढी जशी तुमची करत आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे. तर पहा, मी देखील आमच्या घरी नऊ दिवस घट बसवल्यानंतर सर्व देवांना मी नागलीच्या पानांवर मांडून घटी बसवत असते. नऊ दिवस मी देखील पूजा करत नाही. दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे पूजा केली जाते.
परंतु काही ठिकाणी नऊ दिवस देवांची पूजाही केली जाते. तसं पाहिलं तर आपण नऊ दिवस देवांची पूजा करू शकतो, कारण फक्त देवीला आपण घटी बसवत असतो, इतर देवता हे घटी बसत नाही. गणपती बाप्पा झाले, दत्त महाराज झाले, हे देवता जे आहेत हे देवता कार्यरत असतात, त्यामुळे ह्या देवांची तुम्ही पूजा करू शकतात. तसं पाहिलं तर तुम्ही तुमच्या आधीच्या पिढीला, मोठ्या लोकांना विचारा, त्यांच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करा. कारण कसं असतं, आपले पूर्वज, आपली आधीची पिढी ज्या गोष्टी त्यांच्या परंपरेने करत आलेल्या आहेत त्याच पद्धतीने आपण देखील पुढे ह्या गोष्टी करायच्या आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर का देव घटी बसवत असेल तर तुम्ही देव घटी बसवू शकतात, आणि जर का तुमच्याकडे देवपूजा करण्याची पद्धत असेल तर तुम्ही देवीला घटी बसवून देवपूजा करू शकतात. जर का तुमच्याकडे नऊ दिवस देवपूजा केली जात असेल तर पहा, आपल्याला देवाची मूर्ती, देवाचा टाक किंवा देवाचा फोटो असेल त्याला हलवायचं नाहीये. मग तुम्ही जर का अखंड दिवा प्रज्वलित करत असाल, तुमच्याकडे जर का घट बसवत नसेल, तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करत असाल तरी देखील तुम्हाला देवीची मूर्ती, देवाचा फोटो तुम्हाला हलवायचा नाहीये. तुम्ही इतर देवतांची पूजा करू शकतात, परंतु तुम्हाला देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला अजिबात हलवायचं नाहीये, कारण ते नऊ दिवस घटी बसलेले असतात. आता पहा, घट एका घरात किती घट बसवावेत. जर का तुमचे सासू सासरे घट बसवत असतील, तुम्ही बाहेरगावी राहत असाल तर तुम्हाला घट बसवता येणार नाही. एका घरामध्ये फक्त एकच घट बसवण्याची पद्धत आहे. तुमच्या गावाकडे जर का तुमचे सासू सासरे किंवा मोठे जाव दीर घट बसवत असतील तर तुम्ही तुमच्या घरी फक्त देवीच्या नावाने कलश स्थापना करू शकतात किंवा तुम्ही अखंड नऊ दिवस दिवा प्रज्वलित करू शकतात. देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवून तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर तुम्ही नऊ दिवस अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. नऊ दिवस तुम्ही देवीच्या सेवा, उपासना, स्तोत्रमंत्राचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचं तुम्ही पाठ पारायण देखील करू शकतात. तुम्हाला जर का उपवास पकडायचा असेल तर तुम्ही उपवास देखील पकडू शकतात. मग तुम्ही नऊ दिवस उपवास करू शकतात किंवा उठता बसता देखील तुम्ही उपवास करू शकतात. उपवास एकदा धरल्यानंतर आपल्याला मध्येच उपवास सोडता येत नाही. तर तुम्ही या सेवा, अखंड दिवा, कलश स्थापना या सर्व गोष्टी करू शकतात, परंतु घट आपल्या एका घरामध्ये फक्त एकच बसवण्याची पद्धत आहे. यानंतर पहा, नऊ दिवस आपण देवीला घटी बसवत असतो. देवीची मूर्ती असेल किंवा देवीचे टाक असेल, आपण त्यांना नागलीच्या विड्याच्या पानांवर मांडत असतो. तर नऊ दिवस देवी ही युद्ध करत असते, ती झोपलेली नसते नऊ दिवस. त्यामुळे आपल्याला देवीचा टाक हा आडवा झोपलेल्या अवस्थेत मांडायचा नाहीये. तर तुम्ही ह्या चांदीच्या टाकाच्या पाठीमागं एखादं फूल ठेवू शकतात किंवा तुम्ही एखादी सुपारी मांडू शकतात, जेणेकरून हा टाक उभ्या अवस्थेत राहतील. आपल्याला टाक हा उभा ठेवायचा असतो, नऊ दिवस आपल्याला त्याला झोपवायचं नसतं.
दसरा झाल्यानंतर पौर्णिमेपर्यंत देवी ही झोपी जात असते, त्यामुळे आपल्याला नऊ दिवसात देवीला झोपवायचं नाही किंवा टाकाला आडवं पाडायचं नाही, तर आपल्याला ते उभ्या अवस्थेत किंवा उभ्या स्वरूपात ठेवायचं आहे. मागे तुम्ही त्याला एखाद्या सुपारीचा किंवा फुलाचा आधार देऊ शकतात. त्यानंतर देवी घटी बसवल्यानंतर आपल्याला जर का नवरात्रीत कुंकुमार्चन सेवा करायची असेल तर ती कशी करावी? तर देवी घटी बसवलेली असल्यामुळे आपल्याला देवीच्या मूर्तीला हलवता येणार नाही किंवा देवाच्या टाकाला हलवता येणार नाही. तुम्ही त्याऐवजी देवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेऊ शकतात. त्या सुपारीला तुम्ही पाण्याने अभिषेक घालून त्या सुपारीवर तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी फोटो मांडलेला आहे त्या फोटोला तुम्ही त्या ठिकाणावर कुंकू अर्पण करून कुमकुम अर्चन सेवाही करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या जर का देवघरामध्ये श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्र हे उचलू शकतात, ते हलवू शकतात, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे, आपण त्याला हलवू शकतो. तुम्ही कुंकुमार्चन श्रीयंत्रावर देखील करू शकतात आणि पुन्हा तुम्ही श्रीयंत्र कुंकुमार्चन सेवा झाल्यानंतर उचलून तुम्ही ठेवू शकतात. तर पहा, तुमच्याकडे जर का नऊ दिवसात देवांना घटी बसवले जात असेल तर त्याच पद्धतीने तुम्ही पूजा अर्चना करायची आहे. आणि जर का तुमच्याकडे नऊ दिवस बाकीच्या देवांना अंघोळ घालण्याची पद्धत असेल तर त्याच पद्धतीने तुम्ही ह्या सर्व गोष्टी करायच्या आहे. शेवटी बघा, भाव महत्त्वाचा असतो, सेवा महत्त्वाची असते, आपण किती मनापासून ह्या गोष्टी करतो हे महत्त्वाचं असतं. कारण जशी आपली आधीची पिढी करत आलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर या नवरात्रीच्या नऊ दिवसात महिलांनी या चुका करायच्या नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी या नऊ दिवसात केस कापू नये, नखं काढू नये. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या नऊ दिवसात गादीवर झोपायचं नाहीये, आपल्याला जमिनीवर चटई अंथरून टाकून झोपायचं आहे. त्यानंतर नऊ दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नऊ दिवस घरात कुठल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाहीये. त्याचप्रमाणे घरात चिडचिड होणं किंवा भांडणं करणं किंवा मोठ्याने बोलणं ह्या गोष्टी करायच्या नाहीये, कारण ह्या नऊ दिवसामध्ये आपली कुलदेवी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते आणि तिचे आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला ह्या नियमांचं पालन करायचं आहे. मोठ्यांना अपशब्द बोलायचा नाहीये, कोणाशीही वाकडं किंवा अपशब्द बोलून बोलायचं नाहीये. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या गोष्टींचं पालन आपल्याला ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर का उपवास करत असाल तर उपवासामध्ये आपण जे मीठ वापरतो ते सैंधव मीठ आपल्याला वापरायचं आहे. त्याचप्रमाणे तेल वापरताना आपल्याला जे उपवासाला तेल चालतं, शेंगदाण्याचं तेल हे उपवासाला चालतं ते वापरायचं आहे. सोयाबीन किंवा इतर तेल हे उपवासाला चालत नाही, तर हे तेल आपल्याला या उपवासाच्या पदार्थांमध्ये वापरायचं नाहीये. तर ह्या काही गोष्टी होत्या, ह्या गोष्टींचं पालन आपल्याला आवर्जून करायचं आहे.